नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच महिलांना आपले जे प्लॅन्स आहेत आणि काय काम असणार आहे आणि ते काम किती वेळ करावं लागतं याच्यासाठी भरपूर काही प्रश्न आहेत. तर ते आपण आज प्रश्न जे आहेत ते आपण आज सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. विशेष म्हणजे आपण एक व्यावसायिका है ना, व्यवसाय ही गोष्टच वेगळी आहे. जॉब करण्यापेक्षा व्यवसाय केलेला कधीही चांगला, ते स्वतःचा असतो, म्हणजे त्याच्यात मालक आपण स्वतः असतो. पण आता महिलांनी जर व्यवसाय करायचा म्हटलं तर विषय येतो मार्केटिंगचा. पण V I P queen तुम्हाला मार्केटसुद्धा उपलब्ध करून देत आहे. म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, प्रोडक्शन तयार करायचं आहे. ते प्रोडक्शन सर्व खरेदी करण्याचं काम ही V I P queen करणार आहे. आता त्यामध्ये <clears throat> तुम्हाला काय काय प्रोडक्ट्स बनवण्यासाठी दिले जातात ते एकदा बघूयात आपण. ही आहे लांबवात, ठीक आहे. आता ही लांबवात जे आहे हे छोटंसंच पॅकेट आहे. या एका पॅकेटमध्ये पंचवीस वाती आहेत आणि हे पॅकेट बनवण्यासाठी फक्त आणि फक्त दीड मिनिट लागतो आपल्याला आणि हे हाताने तयार केलेलं आहे. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर जर आपण इन्स्टावर जर वेळ देत असो तर एक रील पाहण्यासाठी आपल्याला एक ते दीड मिनिट लागतो. म्हणजे आपण आपला जो वेळ आहे तो आपण मोबाईलवरती रील स्क्रोल करण्यामध्ये घालवतो. त्याऐवजी जर आपण महिलांनी थोडाफार जर तुम्ही दिवसाचे चार ते पाच तास जरी इथे दिलात तर तुम्हाला महिन्याला कमीत कमी पाच हजार रुपये मिळू शकतात. आता ते कसे, ह्याला फक्त दीड मिनिट लागतो. आता तो खरंच दीड मिनिट लागतो का याचाही व्हिडिओ आपण यूट्यूबवर दिलेला आहे की कुठल्या पॅकेटला किती वेळ लागतो. म्हणजे एक पॅकेट बनवायला फक्त दीड मिनिट. आपल्या हाताची स्पीड असते, त्या स्पीडवर डिपेंड असतं. नवीन नवीन नाही जमणार, पण जर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस झाल्यानंतर तुमचं ते टायमिंग कव्हरअप होऊन जातो. हे आहे आपली फुलवात. या फुलवातीच्या पॅकेटमध्ये वीस फुलवाती असतात. यासुद्धा पॅकेटला किती वेळ बनवायला लागतो तो सुद्धा आपण यूट्यूबवर व्हिडिओ दिलेला आहे. तिन्ही प्रोडक्ट्सला सिमिलर व्हिडिओ दिलेला आहे. तर हे सुद्धा पॅकेट तुमचं खूप झालं, हार्डली हार्ड एक दीड मिनिटामध्ये पॅकेट तयार होतं. आणि ही आहे आपली वस्त्रमाळ. ही मला विशेष म्हणजे खूप आवडते, कारण की याला म्हणजे मला जी स्पीड तर आहेच, पण मला असं वाटतं की ही फास्ट होते आणखी. तर ही एका मिनिटामध्ये सॉरी दोन मिनिटामध्ये ह्या दोन वस्त्रमाळी तयार होतात. म्हणजे फक्त एकच मिनिट लागतो या वस्त्रमाळ बनवण्यासाठी विथ कलरिंग, ठीक आहे. मग आता मला सांगा, हे एक पॅकेट बनवायला फक्त दीड मिनिट एक मिनिट लागतो, तेवढा तर वेळ आपण आपल्या इन्स्टाला सुद्धा देतो है ना. जर तुम्ही महिलांनी या व्यवसायाला जर जॉईन केलात तर तुम्ही कमीत कमी महिन्याला पाच हजार रुपये ते दहा हजार रुपये इन्कम इझी घेऊ शकतात. आता ते कसं, त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्ट वर्क, हार्ड वर्क दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. आता आपण मी प्रोडक्ट्स तर तुम्हाला दाखवले, वेळही तुम्हाला सांगितला आणि वेळ मी फक्त सांगत नाही आहे, तो मी तुम्हाला करूनही यूट्यूबला त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे की किती मिनिटामध्ये किती पॅकेट तयार होतं, विथ टायमर लावून त्या व्हिडिओमध्ये टायमर लावून हे प्रोडक्शन तयार केलेलं आहे. म्हणजे बऱ्याच महिलांच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये हा प्रश्न आहे की एवढ्या लवकर होऊ शकतं का, तर हो, होऊ शकतं एवढ्या लवकर, आपल्या स्पीडवर डिपेंड असतं ते. आता आणि विशेष म्हणजे हे प्रोडक्शन आपल्या घरामध्ये रोज लागणार आहे, तर ह्याला बनवणं काही अवघड नाही. मार्केट तुम्हाला करायचं नाही आहे, मार्केट सर्व कंपनी करणार आहे, तुम्हाला फक्त प्रोडक्ट्स तयार करायचे आहे. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त कंपनीची एक मेंबरशिप घ्यावी लागणार आहे. मेंबरशिप आपल्या भरपूर प्रकारच्या आहेत, पण मी फक्त आज दोनच मेंबरशिपबद्दल आज तुमच्याशी बोलेन. आपण फक्त आज व्यवसायासाठीच बोलतोय, तर आपण फक्त व्यवसायाबद्दलच बोलूयात. जर तुम्ही आमच्याकडं सतराशे रुपयाची मेंबरशिप घेतली, त्याचं नाव आहे गोल्ड मेंबरशिप म्हणतात त्याला. जर तुम्ही गोल्ड मेंबरशिप घेतली तर तुम्ही दिवसभरामधले तुमचे कमीत कमी चार ते पाच तास जरी तुम्ही या कामासाठी दिलात तर तुम्हाला कमीत कमी महिन्याचे तुमचे पाच हजार रुपये तुम्हाला फिक्स सॅलरी दिली जाते. आता चार पाच दिले की नाही दिले याच्यात तुम्हाला एक पॅकेट्सचं टार्गेट दिलेलं आहे, जे तुम्हाला आता मी पॅकेट्स तयार करू दाखवलेले आहेत त्या पॅकेटचं टार्गेट दिलेलं आहे, तेवढे पॅकेट तुम्हाला तयार करायचे आणि कंपनीला प्रोव्हाइड करायचे. जर तुम्ही ते टार्गेट कंप्लीट करत असाल तर कंपनी तुम्हाला फिक्स सॅलरी देते. त्याचबरोबर तुम्ही कंपनीचं जे व्ही I P queen रोजगार उपलब्ध आहे, म्हणजे जी व्ही I P queen योजना चालू आहे रोजगार रोजगार महिलांसाठी देण्यासाठी, तर त्याच्यासाठी काही स्टेटस असतात, ते स्टेटस तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरती पोस्ट करायचे आहे, त्याची लिंक पोस्ट करायची आहे, तर कंपनी तुम्हाला त्याचे प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये ही वेगळे पे करते. ठीक आहे, पण तुमचं जर प्रोडक्शन टार्गेट तेवढं होत असेल तर. आता इथं तुम्हाला फक्त स्टेटस ठेवायचे आणि काम करायचे. त्यानंतर दुसरा आपला I D आहे अठ्ठावीसशे रुपयाचा. ठीक आहे, आता या अठ्ठावीसशे रुपयाच्या आय डीमध्ये मात्र तुम्हाला फक्त सहा हजार पॅकेट तयार करायचे आणि तुम्हाला कंपनी पाच हजार देणार आहे. गोल्ड I डीमध्ये सात हजार पॅकेट तयार करायचे आणि डायमंड I डीमध्ये फक्त सहा हजार पॅकेट करायचे. म्हणजे इथे जो डिफरन्स आहे तो डिफरन्स I डीमध्ये काय डिफरंट आहे, पॅकेट तर जे सॅलरी आहे सॅलरी तर तेवढीच आहे, पण पॅकेट कमी करावे लागले है ना, म्हणजे पॅकेटचा डिफरन्स दिलेला आहे आपण. दुसरी गोष्ट की इथे जर तुम्ही स्टेटस ठेवलात तर तुम्हाला आठ महिने तुम्हाला एक हजार रुपये दिले जातात. किती महिने? आठ महिने. तुम्हाला फक्त स्टेटस ठेवायचे आणि काम करायचे, तर तुम्हाला आठ महिने एक एक हजार रुपये दिले जातात. प्रोडक्शनचं टार्गेट तेवढं झालं पाहिजे. गोल्डमध्ये तुम्हाला महिन्याला पाचशे रुपये दिले जातात, पण ते फक्त तीन महिने दिले जातात. हा डिफरन्स आहे आय डीमधला. ठीक आहे, आता विषय येऊ विषय घेऊयात आपण. इन्कमचं तुम्हाला सांगितलं, प्रोडक्शन कसं तयार करायचं तेही सांगितलं, टार्गेट सांगितलं, त्याची जी ट्रेनिंग असते की कसं त्याला फास्ट करायचं तर त्याची ट्रेनिंगसुद्धा तुम्हाला लिंक थ्रू दिली जाते. आता येऊयात आपण की हा व्यवसाय खरंच जेन्युन आहे का, है ना? हा जर फ्रॉड असेल तर असे भरपूर काही प्रश्न असतात महिलांना. तर यूट्यूबवरती ज्या ज्या महिलांना हे प्रोडक्ट्स मिळालेलं आहे त्या महिलांनी स्वतः त्यांचे व्हिडिओज पाठवलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये तुमचा तो फ्रॉडपणा जो आहे तो विषय इथेच टळून जाईल. आता राहिली गोष्ट इन्कमची, जर तुम्ही काम केलात तर इन्कम भेटेल, काम नाही केलं तर इन्कम भेटणार नाही, हा नियम आहे. आता बऱ्याचशा आपण सोशल मीडियावरती जाहिरात पाहतो, काय जाहिरात पाहतो, दोन तास काम करा हजार रुपये कमवा. असं जर असलं असतं तर आपले जे घरामध्ये माणसं आहेत जे जॉबला जातात पंचवीस तीस हजार रुपये कमवण्यासाठी बारा घंटे काम करतात, तर ते माणसंसुद्धा फक्त मोबाईलवरतीच काम करत बसले असते आणि त्यांना कुठेही बाहेर कामाला जाण्याची गरज पडली नसती. म्हणजे ॲक्च्युली एक कॅल्क्युलेशन जर लावायचं म्हटलं तर बऱ्याचशा अशा फायनान्स कंपन्या असतात जिथे मुलं लागतात, त्यांना फक्त पगार असते पंधरा हजार रुपये, वीस हजार रुपये. मग जर आपण महिला जर घरात बसून जर हजार हजार रुपये जर कमवू कमवू शकत असू तर ते सुद्धा घरात बसतील, हे ना. म्हणजे मला तात्पर्य बोलायचं हे आहे की कुणीही एक घंट्यात दोन घंट्यात हजार रुपये कमवू शकत नाही. त्यामुळं तुम्ही त्या कंपन्यांचा त्या कंपन्यांमध्ये जॉईन होऊन परत तिथे आपलेच पैसे जातात, त्यापेक्षा एक छोटासा व्यवसाय करा. भले रोजचे दोनशे ते तीनशे रुपये तुम्ही कमवा, पण ते तुमच्या व्यवसायातून कमवा. व्यवसाय कधीही तुम्हाला धोका देणार नाही. ॲक्च्युली मी मी जे तुम्हाला सांगते, एक आपण इथे निगेटिव्ह जरी विचार केला तर कला तुम्हाला मिळतीये. जर तुम्ही हीच कला जर तुम्ही बाहेर स्वतः जरी सेल केलात तरीसुद्धा ह्याच्यामधून तुम्हाला बेनिफिट राहूच शकतं. इथे तुमच्यासोबत कुठलाच फ्रॉड होणार नाही, कारण की तुम्हाला एक कला मिळाली. आमच्याकडे जॉईन झालात, तुम्हाला काय मिळाली, कला मिळाली की तुम्ही हे प्रोडक्ट बनवू शकायला लागलात. जर तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा त्याला सेल आउट करू शकतात. मग इथे जॉईन होण्यासाठी तुम्हाला फक्त सतराशे रुपये I D, अठ्ठावीसशे रुपये I D, काही मोठी रक्कम नाही आहे. जर आपण एखादा पार्लरचा कोर्स करायला जर आपण गेलो तर कमीत कमी आपल्याला तीस ते पस्तीस हजार रुपये पार्लरच्या कोर्ससाठी लागतात. त्यानंतर आपला येतो सेटअप, त्यानंतर येतं गिराईक येणार की नाही. म्हणजे जवळपास आपण जर पार्लरचा व्यवसाय चालू करायचा म्हटलं तर कमीत कमी आपल्याला एक ते दीड लाख रुपये आपल्याला लागतात. त्याच्यातही आपल्याला गॅरंटी नाही की कस्टमर आपल्याकडे येणार आहे की नाही येणार आहे. दुसरा व्यवसाय आपण साड्या हे करतो, ज्वेलरी विकतो, तर ते तर घरोघरी झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे मार्केटमध्ये जर गेलं तर आता तर सगळं होलसेलमध्येच मिळतंय, त्याच्यामुळं आपण एक जरी साडी आणायची जरी म्हटलं तर डायरेक्टली होलसेलच्या दुकानामध्ये आपण चालले जातो, का तर कमी ह्याच्यामध्ये मिळते म्हणून. मग अशा टायमिंगला जर तुम्ही छोटीशी सुरुवात स्वतःच्या व्यवसायापासून जर केलीत तर ती उत्तम राहील.
जसं जर तुम्हाला त्या ते जे प्लॅन मी तुम्हाला जे तोंडी सांगितले तेच प्लॅन तुम्हाला रायटिंगमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही वाचून व्यवस्थित समजून घेऊन नक्कीच जॉईन होऊ शकतात. विशेष म्हणजे मी खूप काही मोठी तुम्हाला आश्वासन देत नाही, पण कमीत कमी महिन्याला तुम्ही सहा हजार, सात हजार, दहा हजारापर्यंत इन्कम नक्कीच घेऊ शकाल. आता ही ही गोष्ट आहे तुमच्या वेळेची. जर तुम्ही पाच घंट्याच्या ऐवजी आठ घंटे देत असाल, दहा घंटे देत असाल तर त्याच्यापेक्षा जास्त कमवू शकतात. पण आपण चार पाच तास महिलांकडे असतात बाबा, तर त्या हिशोबाने आपण हा प्लॅटफॉर्म सांगितलेला आहे, त्या हिशोबाने आपण सगळ्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत. ठीक आहे, तर लवकरच व्ही I P क्वीनमध्ये जॉईन करा आणि तुम्ही स्वतःच्या व्यवसायाबद्दल जाणून घ्या की तुम्हीही काहीतरी करू शकतात. नवीन नवीन व्यवसाय तुम्ही आणखीन करू शकतात. त्याचंही काही तुम्हाला वाटलं की तुम्ही कुठला तरी व्यवसायाचा विचार करताय तर त्याचंसुद्धा तुम्ही आमच्यासोबत डिस्कशन करू शकता. ठीक आहे, thank you.